आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या हम सब एक है, हम सब एक है. हम म्हणता देणार नाही.
शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेले आहे, पण एकाही शासन निर्णयाची अंमलबजावणी खालच्या स्तरावरनं म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरनं होत नाही. उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर यांचा वेतन 11,625 रुपये ते 14,125 रुपये आहे, परंतु यांना उत्पन्न न्याय वसुलीच्या अटीवरती 50%, 75%, 100% असं अनुदान दिलं जातं, पण उरलेली रक्कम जी आहे ही ग्रामपंचायती देतच नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा होता की राहणीमान भत्ता हा 1 एप्रिल 2007पासून लागू झाला, तेव्हापासूनचा आजपर्यंत किमान 3 ते 3.5 लाख रुपये प्रत्येक कर्मचाऱ्याचे ग्रामपंचायतीकडे प्रलंबित आहेत. मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्यांना दिलेल्या आहेत, पण लहान ग्रामपंचायतीच्या अद्यापही प्रलंबित आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता की भविष्य निर्वाह निधीची रक्कम, ही जी भविष्य निर्वाह निधीची रक्कम जेव्हापासनं शासनाने ऑनलाईन वेतन देणं सुरू केला तेव्हापासूनच काढलेली आहे, एरवी तो जॉईन झाला तेव्हापासून काढला गेलेला नाही. वास्तविक पाहता ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वेतनातना 8.33 हा ग्रामपंचायतीचा वर्गणी असतो, तो जमा करायचा असतो आणि ग्रामपंचायतीने 8.33 द्यायचा असतो आणि दोघांचीही मिळून भविष्य निर्वाह निधीच्या खात्यात जमा करायचा असतो, परंतु इथं कमी निम्म्यापेक्षा जास्ती ग्रामपंचायतीने असं केलेलं नाही. चौथा महत्त्वाचा मुद्दा होता की राज्यामध्ये आजपर्यंत 19 कर्मचारी इलेक्ट्रिसिटी लागून एक्सपायर झाले आणि मरण पावलेले आहेत. कारण हा ग्रामपंचायतीचा कर्मचारी वीज पुरवठा, पाणी पुरवठा सुरू करतोय आणि पर्यायाने याला तेवढं ज्ञान नसल्यामुळे इलेक्ट्रिसिटीला चिपकून मरण पावलं, पण त्याचा बेनिफिट, त्याचं मोबदला ग्रामपंचायतीने दिला नाही. कारण ग्रामपंचायतीने अपघात विमा काढला असता प्रति वर्षाला 354 रुपये भरायचे होते आणि तो मरण पावल्यानंतर किंवा त्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला त्याचा मोबदला शासन आपसूक देत होता, परंतु या जिल्हा परिषदेने या कोणत्याही ग्रामपंचायतीने कोणत्याही कर्मचाऱ्याचा अपघात विमा आतापर्यंत काढला नाही. आणि शेवटचा एक मुद्दा असा होता की कोरोना काळामध्ये 24 महिने आमचा कर्मचारी जो विलगीकरण असेल, पाणी शुद्धीकरण असेल, तुमचं फवारणी असेल, लाईट असेल आणि ग्रामपंचायत कर्मचारी हा त्या रुग्णांना त्या कुठं सेवा देत होता आणि त्यामुळे शासनाने एक पत्र काढलं होतं की ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला दरमहा 1000 रुपये प्रमाणे कोरोना संपेपर्यंत प्रोत्साहन भत्ता द्यायचा. ते 15व्या वित्त आयोगातून, पहिले 14व्या वित्त आयोगातून होता आणि आता 15व्या वित्त आयोगातून द्या असं शासन परिपत्रक असताना या कर्मचाऱ्यांना एका महिन्याचा फक्त दिलेला आहे, काही कर्मचाऱ्यांना दिला आहे का आणि काहींना दिला आहे आणि बाकीच्या 23 महिन्याचा जो प्रोत्साहन भत्ता आहे अद्यापही दिला गेलेला नाही. हे कर्मचारी शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे सेवा देतात, ग्रामपंचायतीमध्ये शासकीय सेवा देत असतात. शासकीय सेवा देत असताना केंद्रापासून ते राज्यापर्यंतचा ज्या काही योजना असेल हा खऱ्या अर्थाने दारादारापर्यंत पोहोचवण्याचा काम आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी करतोय. आणि यांच्या सेवा पुस्तिका अद्ययावत नाही, त्यांच्या रजेच्या नोंदी अद्ययावत नाही, त्याला मेडिकल लीव्ह मिळत नाही, त्यांना किरकोळ रजा मिळत नाही. म्हणून आजचा मोर्चा हा जिल्हा परिषदेवर काढण्यात आलेला आहे.